आणि खिडकीतून बघितलं, रात्रीचे दोन वाजले होते. तर एक बाई टमरेल घेऊन गेटच्या खालून वाकून गेली. जर तिला शौचास जायचं असतं तर ती खालीच कुठे जंगलात गेली असती, जंगल एवढं मोठं आहे.
हं.
पण रात्री टमरेल घेऊन वरती गेली जंगलात. आणि अचानक असा मोठा विचित्र आवाज आला की त्याची कल्पना सामान्य माणूस करू शकत नाही, मी पण करू शकत नाही. आम्ही सर्वजण घाबरलो. तर रात्री मला अचानक जाग आली. मी घड्याळात बघितलं, साडेतीन वाजलेले. <clears throat> तर माझ्या पायाकडे मला भास झाला की मी उठून बघितलं तर मी एक बाई, हिरव्या साडीतली बाई माझ्या पायाकडे बसली.
हं.
आणि मी क्षणाचाही विलंब न होता तिच्यावर तुटून पडलो तुटून पडलो आणि सणसणीत शिवी घातली.
हं, हं.
सणसणीत शिवी घातली, लगेच ती बाई उठली आणि काचेच्या दिशेने अशी आरपार जायला लागली. मी तिचा पदर पकडला. ती अर्धवट बाहेर होती, अर्धवट आतमध्ये होती काचेच्या. तिने मला हाताला जोरात झटका मारला आणि पदर सोडवायचा प्रयत्न केला. मी पण सोडत नव्हतो, पण ती तोपर्यंत ती काचेच्या पार गेली आणि जोरात झटका मारला.
हं. हं.
माझ्या हातातून पदर निसटला आणि ती बाई काचेच्या बाहेर निघून अदृश्य झाली. तर एक माणूस चाललेला, कुर्ता घातलेला सफेद.
हं, हं.
तर त्यांनी हात केला, तर ड्रायव्हरने थांबवला नाही.
हं.
तर ड्रायव्हर म्हणाले, थांबा, त्याला घेऊया. नाही म्हणे, साहेब थांबू नका. आणि त्याला न घेता गाडी पुढे आली, अँबॅसेडर गाडी.
हं, हं.
पुढच्या ना टर्नवरती तो माणूस उभा होता. मग त्या गाडीच्या प्रकाशात त्याचे डोळे असे विचित्रपणे चमकले. तर आमच्या साहेबांची मुलगी बोलली की बापरे, काहीतरी भयानक आहे. गाडीने थांबता निघून आले.
नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव विजय अवसरे.
काय नाव सर आपलं? विजय अवसरे.
हां, मी भांडूपला राहतो आणि भांडूपच आमचं गाव आहे.
ओके. कुठले सर मूळचे आपण?
आणि आमचे आजी आजोबा भांडूपमध्येच राहायचे.
हं.
माझे आजी आजोबा एकोणीसशे पस्तीस साली भांडूप पश्चिमला राहायला आले, मुंबई.
भांडूप मुंबई. मग एकोणीसशे पस्तीस पासून आतापर्यंत तुम्ही भांडूपमध्येच आहात.
भांडूपमध्येच आहोत.
अच्छा, कर्मभूमी देखील भांडूपच.
कर्मभूमी भांडूप आहे आमची.
हं, हं.
आणि बरंच काही. आता सध्या मी आर्किओलॉजीमध्ये शिक्षण घेत आहे. माझं वय आता अठ्ठावन्न आहे.
हं.
त्या अगोदर मी जर्नालिझममधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. त्या अगोदर मी ओ एन जी सीमध्ये होतो फायरमन म्हणून.
हं. हं.
आणि मला त्यावेळेस पंधरा दिवस काम आणि पंधरा दिवस सुट्टी असायची. त्या पंधरा दिवसात काय करायचं, तर मी जंगलात फिरायचो, पक्षी निरीक्षण करायचो. आणि त्या काळात मला वेगवेगळे मोठे मोठे सायंटिस्ट भेटले, काही तज्ज्ञ भेटले. मग त्यांच्याबरोबर मी ते सुट्टीचा दिवस घालवायचो. मग मला थोडं थोडं कळायला लागलं की पक्ष्यांचं नाव काय वगैरे. मग अशामध्येच मला सापांमध्ये इंटरेस्ट आला की साप कसे दिसतात, त्यांचं नाव काय, त्यांचं शास्त्रीय नाव काय, त्यांना कसं पकडायचं. आणि ते आम्ही शिकलो. आणि त्यावेळेस आम्ही भार मुंबईमधले चाळीमध्ये येणारे साप किंवा घरामध्ये येणारे साप पकडायचो.
हं.
आणि तिथून माझं ते जंगलातले लाईफ सुरू झालं. तर त्यासाठी आम्ही त्यावेळेस परवानगी वगैरे हा विषय नव्हताच, सर्पमित्र एक संकल्पना पण नव्हती, पण आम्ही साप पकडायचो आणि रेस्क्यू करायचो.
हम्म.
मग संजय गांधी राष्ट्रीय उद्यामध्ये उद्यानामधील जे काही मोठे अधिकारी होते त्यांना आम्ही सांगितलं की सर, एखादं एक सर्पोद्यान मुंबईत झालं मद्रास स्नेक पार्कच्या धर्तीवरती, तर त्यांना ती कल्पना आवडली.
हम्म.
मग त्याच्यासाठी पहिल्यांदा काय करायचं असेल तर साप कसे पकडतात याचं शास्त्रीय शिक्षणासाठी मुंबईतील पाच जणांना आम्हाला मद्रास इथे पाठवलं. मद्रासमध्ये हिरोला स्नेक कॅचिंग सोसायटी नावाची संस्था आहे जी साप पकडते, त्यांच्याकडे आम्ही पंधरा दिवस शिक्षण घेतलं आणि शिक ते शिक्षण पूर्ण करून मुंबईत आल्यावरती स्नेक पार्कच्या कामाला वेग आला.
हम्म. हम्म.
पण काही कारणास्तव मुंबईमध्ये सर्पोद्यान होऊ शकलं नाही.
हम्म.
पण त्यानंतर अशा गोष्टी घडत गेल्या की मुंबईमध्ये स नागपंचमीच्या अगोदर खूप सारे गारुडी यायचे.
हम्म.
त्या गारुडीच्या विरोधात आम्ही काम केलं आणि ती गारुडी येण्याची संख्या कमी झाली. आता मुळीच गारुडी मुंबईमध्ये दिसत नाही, महाराष्ट्रात दिसत नाही.
हम्म. हम्म.
पण त्या साप पकडण्याच्या दरम्यान आम्ही गोरेगाव हत्ती गेट येथे एक बंगला होता, तिथे थांबायचो.
हम्म.
तर तिथे थांबण्यामध्ये आमचा हेतू असायचा की रात्री फिरायचं जंगलामध्ये आणि त्या गेटवर थांबल्यामुळे काही काही पोचर्स जे होते, चोर शिकारी, आम्ही त्यांना पकडायचो, अटकाव करायचो, दारू भट्टीवाल्यांना हाकलायचो, म्हणून आम्हाला ती राहायची परवानगी होती.
हम्म. हम्म. हम्म.
मग असंच एकदा आम्ही रात्री थांबलो आम्ही आणि खिडकीतून बघितलं रात्रीचे दोन वाजले होते. तर एक बाई टमरेल घेऊन गेटच्या खालून वाकून गेली. जर तिला शौचास जायचं असतं तर ती खालीच कुठे जंगलात गेली असती, जंगल एवढं मोठं आहे.
हम्म.
पण रात्री टमरेल घेऊन वरती गेली जंगलात. तर मी काय कोणाला बोललो नाही. दुसऱ्या दिवशी आमचा एक मित्र आहे शंकर हबाळे म्हणून, त्याला विचारलं की अरे रात्री एक बाई वरती गेली टमरेल घेऊन दोन वाजता. दादा म्हणे ते तू काय विचारू नको, ती बाई नव्हती म्हणे,
ती बाई नव्हती.
नव्हती म्हणजे काहीतरी भुताटकीचा प्रकार, म्हणजे तिला डिस्टर्ब करू नको.
हम्म.
मग विषय आला गेला. <clears throat> असंच आम्ही प्रत्येक आठवड्याच्या शुक्रवार शनिवार रविवार तिथे काढायचो.
हम्म. हम्म. हम्म.
असंच आम्ही सहा सात जण बसलो होतो आणि जेवण वगैरे तयार होत होतं म्हणून एक राऊंड मारायला रात्रीचे सा अकरा वाजता जंगलात गेलो आणि खूप दूरवर गेल्यावरती <clears throat> एका झाडाखाली मोरी, पक्की मोरी, त्याच्यावर बसलो.
हम्म.
पावणे मोरी म्हणजे डोंगरातलं पाणी ज्या पाईपाद्वारे बाहेर पडतं त्याच्यावरती पक्का असा बांध घालतात, ओटा करतात, त्याला मोरी शब्द आहे, कट्टा म्हणतात.
मोरी म्हणजे? हम्म. जसा एक कट्टा म्हणावा आपण. हम्म. हम्म.
त्या खाली पाईप असतो आणि वरती रस्ता असतो आणि बांध असतो, कट्टा.
हम्म. हम्म.
त्या कट्ट्यावर आम्ही पाच सहा जण बसलो आणि खाली बसलो असं दोघं जण. गप्पा सुरू झाल्या. रात्री पक्ष्यांचे आवाज येत होते, चक्कू चक्कू, म्हणजे नाईटजर नावाचा पक्षी चक्कू चक्कू असा आवाज काढतो.
हम्म.
आणि अचानक असा मोठा विचित्र आवाज आला की त्याची कल्पना सामान्य माणूस करू शकत नाही, मी पण करू शकत नाही. आम्ही सर्वजण घाबरलो. पण आमच्या मित्रांमध्ये आमची माझ्या मित्राची जी मिसेस होती ती सहा महिन्याची गरोदर होती. तर माझ्या मनात एक विचार आला क्षणभर की मी की मी जर मी आता उठून पळालो तर काहीतरी अबॉर्शन होईल तिचं, म्हणून पळालो नाही.
हं.
आणि एक सेकंदचा वेळ घेतला आणि टॉर्च पेटवली आणि झाडावर फिरवली, तर दोन घुबडं आपसात बोलत होती.
हं.
मग नंतर पुस्तक वाचल्यावर कळलं की एप्रिल मे हा काळ त्यांचा मिलनाचा काळ असतो आणि त्या काळात ते खूप विचित्र असा आवाज काढतात.
हं, हं. हं.
भारतामध्ये चौतीस जातीचे घुबडं सापडतात.
हं, हं.
महाराष्ट्रामध्ये एकवीस जातीचे, संजय गांधी राष्ट्रीय राष्ट्रीय उद्यानामध्ये एकवीस जातीचे सापडतात, अठरा जातीचे सापडतात, मुंबईमध्ये पाच जातीचे.
हं.
तर त्या एक चौतीस जातीपैकी जे मोठे घुबड आहेत, जे मासे पकडून खाणारे घुबड, त्यांची नोंद त्यावेळच्या चेकलिस्टमध्ये नव्हती.
हं.
तर आम्ही आमचे काही तज्ज्ञ मंडळी, आमचं बोलणं झालं माझं की बिग आऊल म्हणजे मोठे घुबड आपल्या इथे आहेत, त्यांचा आवाज मी ऐकला त्या दिवशी, बघितलं म्हणून, तर पुन्हा आपण चेक करूया आणि त्याच्या चेकलिस्टमध्ये ती नावं ठेवूया, म्हणजे त्यांना ऍड करूया <clears throat> चेकलिस्टमध्ये, बर्डच्या चेकलिस्टमध्ये.
हं. तुमच्या लिस्टमध्ये. हं.
तर त्यासाठी आम्ही आमची जागा निवडली संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्ये तुळशी लेकच्या बाजूला असलेला लॉघट नावाचा बंगला.
हं.
तर अर्थात आमचे बॉस संगती असल्यामुळे आणि ते तज्ज्ञ असल्यामुळे आम्हाला परवानगी भेटली, आम्ही ते बुक केलं.
हं. हं.
संध्याकाळी पाच साडेपाचलाच आम्ही बंगल्याला पोहोचलो, आमचं सामान ठेवलं आणि तुळशी लेकच्या बांधावरती बसलो. <clears throat> संध्याकाळी सहा साडेसहाला थोडासा अंधुकसा असा अंधार पसरतो.
हं.
त्याच वेळेस सगळे पशुपक्षी प्राणी, जे रात्रीचर प्राणी आहेत आणि रात्रीचर पक्षी आहे, निशाचर पक्षी, ते ऍक्टिव्ह होतात आणि ते बोलायला सुरुवात करतात, कॉल द्यायला सुरुवात करतात.
हं. हं.
त्यापैकी एक कॉल असा होता की आमचे संजय मोंगा सर म्हणाले की हा ब्राऊन फिश आऊलचा आवाज आहे. कॉल म्हणजे आवाज, आणि तो फार भयंकर रीतीने ओरडतो. समजा तुम्ही एकत्र एकाकीपणे किंवा जंगलात चाललात आणि तो आवाज आला तर तुम्ही घाबरणार, नक्कीच घाबरणार. मग ते सर म्हणाले की नाही, हा ब्राऊन फिश आऊल आहे आणि हा नक्की ह्या पाण्यावरती येणार होता मासेमारीसाठी.
हा ब्राऊन फिश आउल हे थोडं मराठीत सांगा म्हणजे प्रेक्षकांना अजून समजेल.
आऊल, हा ब्राऊन फिश आऊलचा मराठी शब्द आहे हुमा घुबड.
घुबडाचा हा एक प्रकार आहे.
घुबडाचा प्रकार आहे आणि तो मोठा असतो, साधारणतः मला वाटतं की कोंबडीपेक्षा डबल, दुय्यम आकाराचा.
हं, हं. कोंबडीच्या दुय्यम आकार.
आणि त्याच्या पायावरती पिसं नसतात, कारण त्याच्या पाया तो पाण्यात बुडवतो आणि मासे पकडतो पंजाने असे.
हं, हं. हं, हं.
नंतर काही वेळाने अंधार पडला, सात साडेसातची वेळ झाली, तो पाण्याच्या पृष्ठभागावर समांतर उडून जातो आणि मासे वर आले असताना छपकन असे दोन्ही पंजे टाकतो आणि मासे पकडतो आणि उडत जातो.
हं.
आम्हाला ते अंधुकसं दिसायचं की घुबड आलाय, असं उडत चाललाय आणि छपकन केला आवाज, पाण्याचा आवाज, आणि काहीतरी घेऊन जातो.
हं. हं.
पण फोटोग्राफी आम्ही काढू शकलो नाही.
हं.
पण शंभर टक्के तो ब्राऊन फिश आऊल होता.
तर सर म्हणाले की उद्या सकाळी त्या सा- घुबड ज्या साईडला मासे पकडून उडत जायचा ते ठिकाण आम्ही बघितलं आणि उद्या सकाळी जाऊन बघूया. तर जे मासेमारी घुब करणारे घुबड आहेत किंवा जे मोठे घुबड आहेत ते काय करतात, छोटे पशु पक्षी कीटक खातात, पण त्यांचे कडक कवच, नख, खवले आणि केस त्यांना पचवता येत नाही. म्हणून ते आपल्या त्या पिसांचा गोळा पिसांचा गोळा तोंडावाटे बाहेर फेकतात.
जे नाही पचलेले ते.
जे न न पचलेलं जे अन्न आहे ते तोंडावाटे गोळा तो बाहेर फेकतात, विष्ठेवाटे नाही. आणि ते गोळे त्या झाडाखाली पडलेले असतात. तर त्या झाडावरती हमखास त्या घुबडाची ढोली किंवा घर असतं. तरी आम्ही तिथे रात्री साडे अकरा पर्यंत तुळशी लेकच्या डॅमवरती बसलो. घुबड प्रत्येक दहा मिनिटांनी घुबड यायचं, चपकन करायचं आणि ते मासे पकडायचं. मग झोप यायला लागली, म्हटलं चला आता बस झालं. आम्ही उठून बंगल्यावरती आलो. आमच्यासाठी डाळ भात बटाट्याची भाजी होती, आम्ही खाल्लं. आणि त्यावेळेस तिथे लाईट नव्हती. जेवताना फक्त जनरेटर आम्ही चालू करायचो, लाईट चालू करायचे आणि मग आमचं जेवण झालं, आम्ही झोपायला गेलो. तर त्याचे दोन म्हणजे दोन रूम आहेत तिथे. एक रूम आमच्यासाठी होती आणि एक लॉक लावून ठेवलेलं, समजा कोणी अचानकपणे आलं तर ऑफिसर. तर आम्ही पाच जण होतो, चार जण आतमध्ये झोपले, मी ओरंड्यामध्ये झोपलो. ओरंडा एकदम काचेने एअर टाईट पॅक आहे लॉकटचा. तर आम्ही झोपलो, मी बाहेर एकटा झोपलो आणि जे तिथे मोठे सोफा होते त्याच्यावरती उशी होती, उशी घेऊन झोपलो. तर रात्री मला अचानक जाग आली. मी घड्याळात बघितलं, साडेतीन वाजलेले. <clears throat> तर माझ्या पायाकडे मला भास झाला की मी उठून बघितलं तर मी एक बाई, हिरव्या साडीतली बाई माझ्या पायाकडे बसली आणि मी क्षणाचाही विलंब न होता तिच्यावर तुटून पडलो तुटून पडलो आणि सनसनीत शिवी घातली. सनसनीत शिवी घातली, लगेच ती बाई उठली आणि काचेच्या दिशेने अशी आरपार जायला लागली. मी तिचा पदर पकडला. ती अर्धवट बाहेर होती, अर्धवट आतमध्ये होती काचेच्या. तिने मला हाताला जोरात झटका मारला आणि पदर सोडण्याचा प्रयत्न केला. मी पण सोडत नव्हतो, पण ती तोपर्यंत ती काचेच्या पार गेली आणि जोरात झटका मारला. माझ्या हातातून पदर निसटला आणि ती बाई काचेच्या बाहेर निघून अदृश्य झाली. एक सेकंदचा काळ होता किंवा जास्त अर्ध्या सेकंदचा, पण मला काय सुचलं नाही. पण मी असा प्रकार केला होता. आणि नंतर मी काय झालं असेल म्हणून विचार करून चादर ओढून झोपलो. नंतर मला आठवलं, साले काहीतरी भुताटकीचा प्रकार असेल, मला भीती वाटली. मी काय चादर सकाळपर्यंत काढली नाही. सकाळी उठलो वगैरे, फ्रेश वगैरे झालं, मी बोललो मित्राला, अरे उधर कोई भूत वगैरे आया था. अ झूठ बोलता, कुछ नाही होता असं म्हणून हा विषय त्यांनी टाळला. <clears throat> त्यांना ते मान्यच नाही तो. चार पाच दिवस गेले. कुर्ला ईस्टमध्ये आमचे गारुडी सर्पमित्र, गारुडी म्हणूया, सर्पमित्र नव्हे, तर ते त्याला अफजलभाई नावाचा जो माणूस अजून पण आहे म्हातारा, त्याला विचारलं की अरे अफजलभाई, मैंने रात को ऐसा ऐसा एक भूत को पकड़ा था और तो उसका मतलब क्या? बोले साहब आपको कोई पकड़ने को बला आई थी, लेकिन आपने उस पर हमला बोल दिया, गाली दे दिया, इसलिए बच गए. अगर गाली नहीं देते तो तुम तुम पे हावी हो जाती और कुछ तो प्रॉब्लेम होता.
हं, हं, हं.
तर हे असे अनुभव आहे.
हं. आता तुम्ही अ, जंगलामध्ये फार काळ तुम्ही वास्तव्य केलेलं आहे. तुमचा अभ्यास त्या बाजूला जास्त आहे.
हं.
तर अ, असं जे म्हणतात की जंगलामध्ये इतर इतर प्रकारच्या निगेटिव्ह पॉवर्स किंवा वाईट शक्ती वगैरे किंवा अमुक-तमुक तशा गोष्टी, तशातला काही अनुभव किंवा काही ऐकण्यात गोष्टी आल्यात का तुमच्या?
हा, ऐकण्यामध्ये बऱ्याच आल्या, पण जेव्हा जंगलामध्ये फिरताना <clears throat> त्यावेळेस मी भांडूपपासून गो गोरेगाव पर्यंत पायी जायचो जंगलातून, टॉर्च न घेता.
हं. हं.
आता एवढी हिंमत माझ्यात नाही आहे.
हं.
दिवसा ज्या ठिकाणी मी फिरायचो, कारण मी गोरेगावला बी एन एच एसमध्ये कामाला होतो, तर माझा ऑफिसचा टाईम सकाळी दहाचा होता, तर मी भांडूपपासून चालत गेलो की मला दीड दोन तास लागायचे.
हं.
मग कालांतराने माझा वेग एवढा वाढला की <clears throat> पाऊण तासात एक तासात मी <clears throat> आमच्या आमच्या ऑफिसमध्ये पोहोचायचो.
हं, हं. हं.
पण कधी कधी रात्री पण जायचो यायचो टाइमपास म्हणून.
हं.
पण त्यावेळेस मला कधी बिबळ्याचा दिसला नाही, बिबळ्या वाघ दिसला नाही किंवा असं काही विचित्र प्रकार दिसला नाही. पण काही काही लोकांना असे अनुभव आलेत की लॉगटचा जो रस्ता आहे मुलुंड ते बोरिवली दरम्यानचा, तिथे लोकांना मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना विचित्र भयानक असे अनुभव आलेले आहेत की त्यांना पण त्यांना सफेद साडीमध्ये बाई दिसली, मला हिरव्या साडीमध्ये दिसली.
हं. हं, हं. हं, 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 हं.
नंतर आमचे एक वरिष्ठ अधिकारी त्यांना त्यांच्या कुटुंबासमोर समावेत ते मुलुंड ते बोरिवली प्रवास करत होते. त्यांचा बंगला बोरिवलीमध्ये होता त्यावेळेस.
हं.
तर एक माणूस चाललेला, कुर्ता घातलेला सफेद, तर त्यांनी हात केला, तर ड्रायव्हरने थांबवला नाही.
हं, हं. हं.
तर ड्रायव्हर म्हणाले थांबा त्याला घेऊया. नाही म्हणे साहेब थांबू नका. आणि त्याला न घेता गाडी पुढे आली, अँबॅसेडर गाडी.
हं, हं.
पुढच्या ना टर्नवरती तो माणूस उभा होता, परत उभा.
परत एकदा.
मग त्या गाडीच्या प्रकाशात त्याचे डोळे असे विचित्रपणे चमकले. तर आमच्या साहेबांची मुलगी बोलली की बापरे काहीतरी भयानक आहे. गाडीनं थांबता निघून आले. त्याच्याही पेक्षा भयानक घटना तिथे लोकांनी अनुभवल्या आहेत. काही लोकांनी गाडी ठोकली आहे, त्यांचा ऍक्सिडेंट झाला. मग काही वरिष्ठांनी तो रूटच बदली केला, म्हणून ते बोरिवली शॉर्टकट होता जंगलातून.
हं, हं.
मग ते मुलुंड भांडूप करत अरे मार्गे असं यायचे किंवा उलट प्रवास करायचे, त्या रूटने नाही जायचे.
पण त्या रोडने नव्हते जात.
आता पण ते अधिकारी आहेत, रिटायर झाले.
हं, हं.
अशा घटना घडलेल्या आहेत. आणि नंतर आता पण महाशिवरात्रीला कान्हेरी केवला मोठी जत्रा भरते.
हं. हं, हं.
मग त्यावेळेस काय असायचं वीस वर्षापूर्वी की जंगलाच्या चारी बाजूने लोक शिरायचे गंमत म्हणून, आणि जंगलाला आग लावायचे, काहीतरी करायचे.
हं.
पण नंतर एक काळ असा आला, एक साधूचे आम्हाला त्या काळच्या ऑफिसरना एक साधूचं प्रेत सापडलं. साधूचंच का साधूचंच का की त्याचे लांब केस होते, जटा आणि भगवे कपडे होते, पण त्याला उजवा पाय आणि डावा हात नव्हता आणि त्याचं पोर्शन खाल्लं होतं, मृतदेह होता.
साधूचं प्रेत. हं. हां. हं. मृतदेह होता साधू. हं, हं.
ते नक्कीच बिबळ्याने त्याला मारलं असेल. लोकांचा गैरसमज काय की बिबळा एका रात्रीमध्ये माणसाला मारतो आणि खाऊन टाकतो, असं नाहीये.
हं.
बिबळा ठार मारतो, नरडं फोडतो, रक्त पितो, पोटाकडला काही भाग खातो. जिम कॉर्बेटच्या पुस्तकात असे काही उल्लेख आहेत की बिबळा वाघ काय करतो, छोटे शिकार करतो.
हं. हं.
उदाहरणार्थ छोटे पशु पक्षी प्राणी, कुत्रा, मांजर, गाई वासरूचं पिल्लू, कोंबडी किंवा शौचास बसलेली माणसं, त्यांची हाईट कमी होते, त्यावेळेस तो हल्ला करतो छोटा.
कुत्रे. हं. त्याला वाटतं की छोटं आहे. हां.
तर साधू असं काहीतरी करत असेल म्हणून त्यांनी मारलं असेल.
हं.
पण बिबळा वाघ काय करतो, लेपर्ड, की माणसाला चुकून मारतो अनाहतपणे.
हं.
मारल्यानंतर तो त्याला जे काय करायचं, रक्त प्यायचं, खातो, काय मटण खायचं ते खाऊन निघून जातो.
हं.
त्याच्यामध्ये अजून एक गंमत आहे, जर बिबळ्या वाघाने नर माणसाला खाल्लं असेल, मारलं असेल, तर त्याचे बॉल्स खातो, गोट्या काढून घेतो, अंडकोश तोडून टाकतो.
हं. अंडकोश. हं.
त्याला काही शास्त्रीय पुरावा नाही, पण असे उल्लेख आहेत जे ते माहिती आहे, जिम कॉर्बेटच्या पुस्तकात याचे उल्लेख आहेत.
ते का करतो याचं काही?
आणि जर ती बाई असेल तर तिचे स्तन खातो.
हं.
आणि हे पुस्तकामध्ये पण उल्लेख आहे. आणि शंकर हबाळे, जो हबाळपाडा फिल्म सिटी गोरेगावमध्ये हबाळपाडा आहे, त्याच्या आईला बिबड्या बिबड्या वाघाने मारलं होतं आणि त्या बाईला, म्हाताऱ्या बाईला स्तन नव्हते.
हं. हं, हं.
नंतर तो वाघ पकडण्यात आला, बिबड्या वाघ.
हं.
मग शंकरला विचारलं, तुझ्या आईला या वाघाने खाल्लंय तर तू काय करशील?
हं.
म्हणे आम्ही जंगलात राहतो, तो आमचा देव आहे, त्याला सोडून द्या. नंतर त्याला कदाचित सोडलं असेल किंवा नसेल सोडलं. हा, नंतर काय होतं की बिबड्या वाघ माणसाला मारतो कधी कधी चुकून आणि तसा सोडून जातो.
हं.
पण मग बाकीचे लोक, बाकीचे प्राणी काय करतात, तर जेव्हा एखादा मृतदेह किंवा फिल्म सिटीच्या आसपास त्या काळी स्मशान होते, तर ते मृतदेह उकरून काढण्याचं काम रानडुकरं करतात.
हं. हं. हं.
रानडुकरं मृत मृतदेह उकरून काढतात आणि त्याची हाडं चावून खातात.
हं.
आपल्या जंगलात तरच नव्हता, त्यावेळी काळी होते, अठ्ठ्याऐंशीचा रेकॉर्ड आहे. मग आता पण आता म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वीपर्यंत चोथा झालेली हाडं म्हणजे कोणीतरी चावून सोडलेली हाडांचा चुरा आढळायचा, हे मी स्वतः बघितलेलं आहे. ते रानडुकरं ते हाडं चावतात आणि चोथा फेकतात.
हं.
आणि मी असं कशावर बोलतो की जंगलामध्ये एक वेडा माणूस बघितला लोकांनी, काही दिवसांनी त्याचं प्रेत सापडलं, काही दिवसांनी सांगडा सापडला.
हं. हं.
काही दिवसांनी चोथा सापडला. मग ते कळलं की जे पाठीचे मणके आहे ना ते रानडुकरं चावतात आणि ते चोथा करतात, कदाचित ते खाता येत नसेल.
हं. हं, हं.
तर त्या ज्या साधूचं प्रेत आम्हाला सापडलं होतं ते अर्धवट, ते काम रानडुकराचं असेल, कारण रानडुकरं सगळं खातं, ते काय कंदमुळे खातं असं पण नाही, सगळंच खातं ते.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे गुगान खाईल, मृत सडलेले मृतदेह खाईल, काही करेल ते.
दिसेल ते खात.
ते जंगलातील स्वच्छताचं काम ते करतात. वाघ कधी कधी चुकून माणसाला मारतो, पण बाकीचं साफसफाईचं काम रानडुकरच करतात.
हं.
आणि आपल्याला मोठेपणा वाटतो की आम्ही रानडुक्करचंच
<chuckles>
शिकार करतो वगैरे, पण तसं नाही.
हं.
काय सफाई कामगार रानडुकरं पण आहेत, ते काही करतात. आणि नंतर आता ती गोरेगाव फिल्म सिटीजवळ असलेली स्मशानभूमी पंधरा वीस वर्षापूर्वी म्हणजे तिथे आता नाही करत, मृतदेह नाही गाडले जात, असं आहे.
तिथे आता येणी-जाणी बंदी केली आहे.
नाही, हां. आणि आपलं जे बोरिवली नॅशनल पार्क आहे ते असं जंगल आहे की त्याच्या चारी बाजूला कॉन्क्रीट ऑफ the जंगल आहे, म्हणजे इमारती आहेत, घरदार आहेत, तसंच झोपडपट्ट्या पण आहेत.
हं. हं.
बिबळ्या वाघ वस्तीमध्ये येण्याचं मुख्य कारण काय आहे तर झोपडपट्ट्या आहे.
हं.
झोपडपट्टीमधल्या माणसांना जे अगदी कडेवरती राहतात, जंगलाच्या कडेवरती राहणारी झोपडपट्ट्या आहेत, त्यांना तुम्ही कितीही सुलभ शौचालय संडासं बांधून द्या तरी ते दोन नंबरला जंगलातच जातात आणि तिथेही घटना घडते.
हं.
मग ते आपल्या झोपडपट्टी झाली की तिथे कुत्रे, मांजरं, कोंबड्या, छोटे पक्ष, जंगल आणि शहराच्या सीमे रेषावर राहणारे जे बिबळे वाघ आहेत
हं.
ते जंगलात जात नाहीत, कारण त्यांना इझी प्रे मिळतं, म्हणजे आयतं भक्ष्य मिळतं, आयते भक्ष्य मिळते.
हां, खाद्यपदार्थ लवकर मिळतात. हो.
पाच साडेपाचला त्या मोरीमध्ये राहतात, कलवट त्याला शब्द इंग्रजी. असे जंगल आणि शहराच्या वेशीवरती ज्या जंगलातून वाहणारे झरे त्याच्यावरती कलवट म्हणतात, त्याला पाईप असतो आणि ओटा असतो वरती.
हं.
ही खरी वस्तुस्थिती आहे की बिबळे वाघ शहराच्या आणि जंगलाच्या कडेवर राहणारे जे बिबळे वाघ आहेत ते पाईपामध्ये राहतात रात्री दिवसा, आणि संध्याकाळी जरी बाहेर पडतात एखादा कुत्रा मांजर पकडून परत आतमध्ये येतात,
हं. हं.
असं आहे. आणि नंतर जे जंगलातले जे कॅमेरा ट्रॅपमध्ये दिसतात ते वेगळे आहेत.
हं. ते वेगळे आहेत.
हा, हे फार महत्वपूर्ण विधान मी करतोय कारण मला अनुभव आहे.
हां. हं.
कॅमेरा ट्रॅप आत्ता आला, पूर्वी कॅमेरा ट्रॅप नव्हता.
हं.
पण जेव्हा तुम्ही कॅमेरा ट्रॅप लावायला जंगलात जाता, बा बिबळ्या वाघाने तुम्हाला बघितलेलं असतं की माणसं गेले, तर तिथे पुन्हा जाणारच नाही.
अच्छा, हुशार आहे.
हा, एकदम तहान लागली असेल, पा पाणवठ्यावरती कॅमेरा ट्रॅप लावला तर तो येईल, पण पण शक्यतो तो टाळतो.
हं. हं.
त्या त्याला पण माहिती असतं माणूस इथे गेला, त्याला वास येतो, इथून माणूस गेलाय, मग नाही जाणार.